अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी ग्रंथाचे सामुदायिक पारायणचे आयोजन माणगाव सोनभैरव मंदिर खांदाड येथे सातत्याने दरवर्षीप्रमाणे हे चव्वेचाळीसवे वर्ष असून यावेळेस दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत ग्रामस्थ मंडळ खांदाड व समस्त सद्गुरू सेवा परिवार यांनी केले होते. परमपूज्य श्री सद्गुरू शंकर दगडे महाराज, अंदोरी, जिल्हा सातारा व परमपूज्य सद्गुरू श्री पांडुरंग सुतार महाराज व गुरुमाता सुनीती पांडुरंग सुतार, महाड यांच्या कृपा आशीर्वादाने श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचे सामुदायिक पारायण आयोजित करण्यात आले होते. पारायणाचा शुभारंभ व कलशपूजन, वीणापूजन गुरुवर्य श्री आजीव पांडुरंग सुतार यांच्या शुभहस्ते शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता करण्यात आले व दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता दिंडी सोहळा सोनभैरव मंदिर ते खांदाड गाव असे फिरवण्यात आले. या दिंडी सोहळ्यास माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, दत्तात्रय शिंदे, अशोक माने, भाऊ पांडे, कनोजे अण्णा, मारुती पवार, सचिन कुलकर्णी, पांडुरंग पवार, पांडुरंग सुतार, आप्पा गायकवाड, शरद सुतार, किरण जाधव, दत्ताराम पवार, राम पवार, संतोष माने, पोलीस पाटील नथुराम पवार, काशीराम पवार, अनंता पवार, दत्तात्रय जाधव, राजाराम जाधव, अशोक अंबुर्ले, महादेव तेडगुरे, नंदू सुतार, संतोष मांजरे, संतोष मोरे, संपन्न घरवे, कृष्णा दिवेकर तसेच लहान बालके व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सप्त्यात सात दिवस लोकांकडून वाढता उत्साह निर्माण झाला होता व भक्तिभावनेत हा सप्ताह पार पडला. या कार्यक्रमास ग्रामस्थ मंडळ खांदाड व समस्त सद्गुरू सेवा परिवार यांनी चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी पार पाडला.